निक- चहा कर. हे बघ येशू, हे गॅस आहे, चांगलं ठेव त्याला. असा गॅस आहे. गॅसवर पातेलं कुठे? तू काय करते येशू? हा, अजून किती आहे? ते काय मिक्सर आहे, ते निघत नाही बाई, मिक्सरचे तुटले ते. येशू, गॅस कुठे आहे ग? गॅस कुठे? गॅस कुठे? गॅस दाखव मला, हातात घेऊन दाखव गॅस. मिक्सर कुठे? हा, मिक्सर कुठे? येशू, मिक्सर कुठे बाई? ते मिक्सरचं भांडे, मिक्सर कुठे? याच्यात दाखव बरं का, मिक्सर कुठे? मिक्सरचं भांडे ना, मिक्सर दाखव, मिक्सर वर ठेवते. जळ जरासं पुढे सरक ना तू. येशू, तुला खेळ भांडे कोणी आणले? हम्म. कसं? अच्छा, झालं का सुरू? झालं. चहा कर ना मला. येशू, ग्लास कुठे आहे? हा, का कढई कुठे आहे येशू? कढई नाही, ते ते मसाल्याचा डब्बा आहे. पकड. बकेट कुठे? बकेट हे बघ, बकेट. टिफिन डब्बा हे बघ येशू, टिफिन डब्बा हे. हम्म. येशू, तुला खेळ भांडे कोणी घेतले ग? कोणी घेतले तुला भांडे? माऊनी. कोणी घेतले? पोळी कर बर का तू आता. हो. कोणी तोडलं?
येशू बघ शेगडी. घे आता अशी भांडे लाव, असे लाव. हो. काय करते येशू तू? मिक्सर मधून काढतेय? इतके खेळ नाही बघ ना, इथे किती मोठी भांडे तुला खेळायला. खोकला येतोय तुला? डन. येशू डन कसं करतात? काय काय करायचं? काय कसं कसं करायचं? हम्म.
असं असं करायचं. तुला कोणी शिकवलंय का भांडे धुवायचं? हे घे, गॅसवर स्वयंपाक कर आता तू. चल, भांडे घासणं बस झाले. घे हे गॅस, स्वयंपाक कर त्याच्यावर आता. तवा आहे का याच्यात? हे बघ, हा तवा आहे. हे घे, हा तवा आहे. हं. काय ठेवते? मिक्सर ठेवते? काय ठेवते त्याच्यावर? कुकरचं भा कुकर आहे. हं. शेगडी पडली ना बाई खाली. अशी ठेव. हं. पोळ्या करते का? हे
Mummy,
काय कुठे बाई? ते तिथे एक आहे. ते का उंडा आहे की काय? हे घे पकड. येशूचे खेळ भांड्या. हं. वाटी ला काय म्हणतात, भातवडी, अंडे फेटायचं, उलथणं, चमचा, पळी, छोटा चमचा, पुन्हा भातवडी, पापड पकडायचा चमचा, पुन्हा पक्कड, अजूनही अजूनही एक पक्कड, ता प्लेट, याच्यातून पा छोटी छोटी भाजी घेण्यासाठी हे ताट, हे ताट, ही परात, पीठ भिजवायला, हा मसाल्याचा डब्बा.
ओ थांब असं. हे बघा, मसाल्याचा डब्बा आहे की ही वाटी, मसाल्याच्या डब्याचं हे झाकण.
मम्मी.
ओ बाई, हे छोट वाटी, ही कढई.
डब्बा डब्बा. डब्बा. डब्बा.
चंपा धू घे. ए, खाऊ नको ते, घशात अडकेल. खिसणी, पत्तीचा डब्बा, साखरेचा डब्बा, bucket, mixer, gas, cooker, cylinder, भांडी धुवायचं जाळी, अजून हे तवा, पोलपाट, बेलणं, टिफिन डब्बा, ग्लास, पातेलं, छोटीशी कढई. ही यशू स्वयंपाक करणारी. यशू, झाला स्वयंपाक? हा, इथे नाही करायचा का ग बाई? तसं बसेना झालं ते, बसून त्याला नीट. आच करायचं जमलं का? यश म्हण मग, यश म्हणा. काय उडी मारायची? मग काय करते तू जाऊन? हा, भात त्याने घेतात. चमचा मोठा झाला आणि कुकर छोटं झाले की ग, फोडून टाकशील. झाला भात? हम्म. खोलून देऊ? काय आहे त्याच्यामध्ये? भात आहे का? घे. बरोबर, भात वडीने भात घ्यायचा होता याला. हां, बघा, चमचा छोटा, चमचा मोठा झाला आणि कुकर छोटं झालं. येशू, मला ती पाण्याची बॉटल देतीस का ग? ती पाण्याची बॉटल देती.
हे बॉटल नाही बाई, ते डब्बा आहे. इथे बस.
मम्मी
गॅस समोर बस जाऊन. गॅस कुठे तुझा? येशू, गॅस कुठे तुझा?
मम्मी हा पाय जातो.
हा?
पाय जातो.
काय?
पाय.
पाय दाखवू? आणि काय करायचं पायाला?
किती दाबायचे.
हम्म, हम्म. केलं, दाखवला. <laughs> बाई, ते पापड पकडायचे, नेलकटर नाही. हा, पापड पकडायचे. ते काय नेलकटर आहे का?
तुझे बापे.
जा तिकडून बस, जा त्या पिशवी ते पापड जाय.
तुझे.
पिशवी ते बस खाली. दिसलं का?
तुझे.
खोटं खोटं पापड आहे. अ, ही बघ, ही कढई ठेवायची गॅसवर. हं, ठेव अशी. हे हे ठेवायचं. आता पकड.
तुझे बाडी.
पापड काढ ना त्याच्यातून. खोटं खोटं पापड काढतात.
बाडी बाडी बाडी.
बादली, ती बादली.
मम्मी. हम्म किती हम्म आई माझ्या मजा. आई. अच्छा. हम्म.
यशू, तुला साडी घालायची? मम्मी सारखी साडी घालून स्वयंपाक कर ना. हा, मम्मी सारखी साडी घालून स्वयंपाक करती? कधी घालती मग तू साडी? झालं यशू, भाजी करती तू? किती छान खेळती नाही यशस्वी. यशू, हॅलो गाईज म्हण.
हाय मम्मी,
येशू, ए येशू, हॅलो गाईज म्हण.
मला उद्या.
ए येशू, ए येशू, हॅलो गाईज म्हण. म्हण ना.
मम्मी काय काय
खराब होऊन जाईल भांडे.
सात
ते काय खरं खरंच मिक्सर आहे की काय त्याच्यात पाय टाकायला?
एक सात
पाय नसतं टाकत, करंट लागतो. हा, खोटं खोटं टाकते का? टाक,
आहे चार
खोटं खोटं टाक ना, खरं खरं असतं काय?
आठ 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 आठ
अगं ते खेळ भांडे. नाही, माझ्याकडे पाय नाही.
आठ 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 आठ.
हम्म, भांडे खराब होतात पाणी टाकल्याने. खोटं खोटं टाक ना यशस्वी. खोटं खोटं स्वयंपाक करत असतात ग, खरं खरं नसता करत. बरं, घे त्या बाटलीतून पाणी.
काय द्यायचं मग तुला सांग, पटकन सांग, एकदा सांग काय द्यायचं. पाय देऊ का? येशू ते बघ टीव्हीत कृष्णा. येशू आपण गार्डन मध्ये काय काय बघितलं तू तर सांगितलं सुद्धा नाही मला. मछली बघितली ना? मछली बघितली का फिश बघितली का माशी बघितली? काय बघितली? फिश बघितली का मछली बघितली का माशी बघितली? काय बघितलं आपण? आजी गेली गावाला, आता बाहेर जाऊन रुसली.